खलील जिब्रान यांच्या कवितेचा भावानुवाद केला आहे प्रसिद्ध लेखिका दीपाली विक्रांत हिने. जिब्रान म्हणतात, ऐकलंय असं की समुद्रात प्रवेश करण्यापूर्वी नदी भयाने कातर होते, थरथरते, मागे वळून पाहते परत परत त्या रस्त्याकडे ज्यावरून प्रवास करत ती इथपर्यंत पोहोचली. उत्तुंग गिरीशिखरांपासून ते लांब लचक वळणदार रस्त्यापर्यंत जंगल, खेडी ओलांडत ती आली आहे इथवर. आणि आता आता समोर हा अथांग समुद्र, इतका अथांग की त्याच्यात प्रवेश करणं म्हणजे कायमचं अदृश्य होणं. पण दुसरा कुठलाच मार्ग नाही तिच्यासमोर. नदीला परतून नाही ना जाता येत, नदीला परतून नाही जाता येत, कुणालाच नाही परतून जाता येत. परतून जाणं ही जगण्यातली सगळ्यात मोठी अशक्यता. परतून जाणं ही जगण्यातली सगळ्यात मोठी अशक्यता. नदीला धोका पत्करायलाच हवा त्या अथांग समुद्रात प्रवेश करण्याचा. तेव्हाच होईल ती भयमुक्त आणि तेव्हाच होईल तिला साक्षात्कार की ही गोष्ट ना समुद्रात सामावण्याची आहे ना अदृश्य होण्याची. ही गोष्ट ना समुद्रात सामावण्याची आहे ना अदृश्य होण्याची. गोष्ट आहे स्वतः समुद्र होण्याची, स्वतः समुद्र होण्याची.